आणि शिवराय निघाले प्रतापगडावरून, वाटेत थांबले. खान शामियानेमध्ये येऊन बसला होता. खान सय्यद बंडा या शिवजवान शामियानेमध्ये आणलं होतं. वास्तविक पाहता वकील असावे ते कुणास आणू नाही असं करारामध्ये ठरलं होतं. शिवाजी महाराजाने खाना निरोप धाडला, खान साहेब, सय्यद बंडाला दूर करा, कारण मी फार घाबरलोय. खानाला हसाव करणं हे सुचेना. खाना लगेच सय्यद बंडाला बाहेर जाण्यास निरोप धाडला. सय्यद बंडा बाहेर गेला. महाराज निघाले, पावले टाकीत निघाले, आई तुळजाभवानीला मुखात घेत निघाले. लांबून येत असले शिवाजी महाराज खानान पाहिले. खान आतुर झाला. हवा असल्या तो शिवाला, तो आता माझ्या तावडीतून नाही सुटत. शिवाजी महाराज शामियानेपाशी उभा राहिले. खान एकदम उभा राहिला. शिवाजी महाराजांची व खानाची नजर झाली. शिवाजी महाराजांनी गाला स्मित केले. दोन्ही वकील तेथेच उभा होते. खानान चटकन आपली तलवार कृष्णा भास्कर जवळ दिली. खान मोठा नाटकी व जीवा दाखीत होता, पण तो आतमध्ये कपट्याने भरला होता. खान समोर आला. शिवाजी महाराजांनी शामियानेमध्ये प्रवेश केला. सूर्य थांबला, वारा स्तब्ध झाला, चित्रकारांची लेखणी थांबली, यमदूताची छाती धडधडू लागली. 300 किलो वजनाचा, 7.5 फूट उंचीचा अफजल खान दोन्ही हात पसरत शिवाजी महाराजांना म्हणाला, आओ शिवाजी राजे, आओ शिवाजी राजे, हमारे गले लग जाओ, हमारे गले लग जाओ. केवढा तो मृत्यूचा जबडा, त्या जबड्यामध्ये तो महाराजांचा, स्वराज्याचा, देवधर्माचा, सौभाग्याचा, आईसाहेबांच्या पुत्र सुखाचा एकदम घास घेऊ पाहत होता. खाननं शिवाजी महाराजांना मिठी मारली. धिप्पाड खानापुढे शिवाजी महाराज अगदी खुजे झाले. एक गळा भेट झाली, दुसरी गळा भेट झाली आणि तिसऱ्या गळा भेटीत खान दगा केला. शिवाजी महाराजांचं मुंडकं डाव्या कुशीत दाबलं, शिवाजी महाराजांचा दम कोंडला. खाना कट्यार काढली, दात ओठ खात शिवाजी महाराजांच्या मस्तकावर अंगरखा फाटत निसटली. शिवाजी महाराजांना दगा जाणवला. शिवाजी महाराजांनी वाहक नखे काढली, खानाच्या पोटात घुसली. दगा करीत खान ओरडला. सय्यद बंडा धावून आला, जीवा मला त्याला उडवला. कृष्णा भास्करने शिवाजी महाराजांच्या मस्तकावर वार केला. महाराज पलटले. महाराजांनी कृष्णा भास्कर कुलकला मारलं. संभाजी कावजीने अफजल खानाचं मुंडकं कापलं. फतेह झाली. प्रतापगडांच्या तोफांची सलामी झाली. भगवा डौलाने फडकू लागला. याच त्या भगव्या झेंड्याच्या महेंद्राला तमाम हिंदुस्थानातील रसिकांनी मानाचा मुजरा केला आणि मग इतिहास पुटपुटला, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी.
खर्ची करतो ना, तोच वेळ स्वतःच्या चुका दुरुस्त करण्यासाठी खर्ची करा, म्हणजे इतरांवर टीका करण्यासाठी तुमच्याकडे वेळच शिल्लक राहणार नाही. अहो, एकदा नेपोलियन बोनापार्ट आपल्या सैन्यासह समुद्राच्या किनाऱ्यावरून जहाजातून खाली उतरत असताना त्याचा पाय घसरून तो चिखलात आडवा तिडवा पडला. साऱ्या चिखलाने त्याची छाती भरली, माखली. तेव्हा अंधसदृश सैनिक हादरलं, घाबरलं, भेदरलं. आपला सेनापती आडवा झाला म्हणजे आज आपला पराभव नक्की होणार, आज आपली गर्दन कापली जाणार. या भयानक भीतीनं सैनिकाच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालं. नेपोलियनची बाब गोष्ट लक्षात आली आणि स्वतः छातून चिखल झटकत उठत तो आपल्या सैनिकाला म्हणाला, मित्रांनो, आज आपण युद्ध 100% जिंकणार. जिथं जिथं जाऊ तिथं आपला विजय नक्कीच होणार, कारण की आलेल्याच्या भूमीनं मला आलिंगन दिलं आणि म्हणाली, मी फक्त तुझीच आहे. आणि बघता बघता सैनिकाचं मनोबल वाढलं. आत्मी सैनिका छात्यात तुडुंब भरल्या.